नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मंगळवारी 19 डिसेंबरला देशभरच्या 27 पक्षांची इंडी अलायन्स झालेली आहे. त्यांची यशस्वी चौथी बैठक दिल्लीत भरवली गेली. केजरीवालपासून नितीश कुमारपर्यंत, ममता बॅनर्जींपासून उद्धव ठाकरेंपर्यंत 27 पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीला हजर राहिले. त्याच्याही आधी 140 विरोधी पक्षाच्या खासदारांना लोकसभा आणि राज्यसभेतून निलंबित करून त्यांना जोश यावा अशी व्यवस्था भाजपनेच करून दिली. पण ते विषय बाजूला ठेवून मी त्याच्यावर एक हिंदी व्हिडिओ केलेला आहे. मुद्दा असा आहे की हा सगळा जोश आणि होश काय म्हणाल त्याची तयारी दिसून येते की 2024 आपण आत्ता टक्कर दिली नाही मोदी सरकार आणि भारतीय जनता पक्षाला तर आपलं अस्तित्वसुद्धा शिल्लक राहणार नाही अशा भीतीने या लोकांना पछाडलेलं आहे. आणि त्यामुळेच संसदेत गोंधळ घालून आपली नसलेली ताकद दाखवण्याचं नाटक ते लोक करतायत. पण दुसरीकडे हे लोक किती घाबरलेत त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण हे काँग्रेससारख्या प्रमुख पक्षातून समोर येतंय की ज्या माणसाने चिदंबरम जे गृहमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून 10 वर्ष UPA सरकारमध्ये राहिले आणि मोदी सरकारच्या विरोधामध्ये सातत्याने फार तात्विक आणि मुद्देसूद बोलण्याचं नाटक रंगवत राहिले, त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यानेच राहुल गांधी आणि इंडी अलायन्स यांची हवा त्या बैठकीपूर्वीच काढून टाकली मंगळवारच. देशामध्ये सध्या भाजपचे वारे वाहत आहेत, हवा भाजपच्या बाजूने दिसत आहे अशी मुलाखत चिदंबरम यांनीच देऊन टाकली. आणि तुम्हाला आठवत असेल 8-9 महिन्यापूर्वी कधीतरी याच माजी अर्थमंत्र्यांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी चिदंबरमनी एक मुलाखत देऊन मोदी सरकारने आपल्या अर्थकारणाला चांगलं वळण लावल्याची ग्वाही दिलेली होती. आता तर त्यांनी एवढं सगळं विरोधी पक्ष एकत्र येत असताना देशात भाजपची हवा आहे असं सांगून प्रत्यक्षात इंडी अलायन्सची हवाच काढून घेतलेली आहे. आणि ही सुरुवात आहे मित्रांनो, ही सुरुवात आहे.
मी असं एवढ्यासाठी म्हणतोय की इंडी अलायन्सची बैठक सुरू होण्यापूर्वी आणखीन एक बातमी आली की आत्ता जे काँग्रेसचे अतिशय बलवान असे नेते आपापल्या राज्यामध्ये पूर्ण तोंडघशी पडले आणि भाजपला त्या त्या राज्यातल्या विधानसभेमध्ये पुरेसं किंवा भरपूर बहुमत देण्यामध्ये यशस्वी झाले, अशाच नेत्यांची राहुल गांधींनी लोकसभेच्या जागा वाटपासाठी एक समिती म्हणून किंवा प्रतिनिधी म्हणून नेमणूक केलेली आहे. म्हणजे इंडी अलायन्समध्ये जे 26-27 पक्ष एकत्र आलेले आहेत त्या पक्षांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या लोकसभेच्या जागा आहेत त्यांचं विविध पक्षांमध्ये तिथे तिथे प्रभावशाली असलेल्या बिगर भाजपा पक्षांमध्ये जागांचं वाटप करायचं आणि शक्य तिथे भाजपा विरोधात एकास एक उमेदवार उभा करायचा, ही अर्थातच रणनीती आहे आणि असलीच पाहिजे, अन्यथा आघाडी बनवण्याचा काय अर्थ नसतो. एकाच पक्षाच्या विरोधात जेव्हा तुम्हाला आघाडी बनवायची असते तेव्हा समोर आलेले जे चार पक्ष विरोधात उभे आहेत ते एकत्र येतात, तेव्हा त्यांनी एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढवायची नाहीत आणि आपल्या चौघापैकी ज्या पक्षाला ती जागा देण्यात आलेली आहे त्या पक्षाच्या त्या उमेदवाराच्या झोळीत आपल्या पक्षाची मतं आणून टाकणं हीच आघाडीमागची कल्पना असते. आणि त्या दृष्टीने सगळे हे 27 पक्ष तयारी करत असताना आणि काँग्रेसने पुढाकार घेऊन त्यासाठी 4-5 काही नेत्यांची एक पथक बाकीच्या पक्षांशी संवाद करण्यासाठी नेमलेला असताना चिदंबरम सारख्या नेत्याने अशी मुलाखत देणं याचा अर्थ इंडी नावाचा जो फुगा फुगवला जातोय त्याला टाचणी लावणं आहे. भाजपची हवा आहे असं चिदंबरम स्वतःच म्हणत असतील तर त्याचा अर्थ असा निघतो मित्रांनो की 2024ची निवडणूक होण्यापूर्वीच 5 महिने आधी काँग्रेस पक्ष आणि त्याच्या नेतृत्वाखाली तयार होत असलेली इंडी आघाडी ती निवडणूक आधीच हरलेली आहे याची कबुली चिदंबरम देत आहेत आणि म्हणून त्याला चिदंबरमचा धमाका असं शीर्षक मी दिलेलं आहे. अर्थात चिदंबरम हे निवडणुकांमधले फार मोठे जाणकार आहेत किंवा लोकनेता आहेत, तळागाळातून आलेले नेता आहेत, त्यामुळे त्यांना मतदाराचं मन वगैरे कळतं असं मला बिलकुल वाटत नाही. उलट चिदंबरम यांच्यासारख्या अपस्टार्ट थेट नेता म्हणूनच पक्षात आलेले आणि संघटनेमध्ये कधीही कसलंही काम न केलेले, योगदान न दिलेले नेते आपला पक्ष बुडवत असतात असंच माझं मत आहे. आणि त्यामुळे चिदंबरम यांनी असं काही वक्तव्य केलं म्हणजे विरोधी आघाडीचा आजच पराभव झालाय असं मी बिलकुल मानत नाही. चिदंबरम यांना निवडणुका लढवणं आणि जिंकणं यामधली थोडीफार जाण असती तरी अशा वेळेला हे वक्तव्य त्यांनी केलं नसतं जे त्यांच्याच पक्षाला हानिकारक ठरणार आहे, पण त्यांनी केलं. आणि त्याचं कारण असं आहे की आपण किती शहाणे होते दाखवण्याची जी खाज असते ती चिदंबरम यांना आवरता आलेली नाही. ते म्हणाले त्यात तथ्य असलं तरी चिदंबरम यांच्यासारखा माणूस आणि त्याची वक्तव्य ही निवडणुकीच्या संदर्भामध्ये गंभीरपणे घेण्यासारखी नसतात, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे भाजपच्या बाजूने बोलल्यासारखं किंवा भाजपला फायदेशीर बोलल्यासारखं चिदंबरम बोलले म्हणून मी त्यांची पाठ थोपटणार नाही, पण दुसरीकडे अशा माणसाची अशी वक्तव्य ही भाजपसाठी वेगळ्या कारणाने फायदेशीर असतात, ती प्रत्यक्ष निवडणुकीच्या मतदानामध्ये फायदेशीर ठरणार नाहीत. पण काँग्रेसच्या वतीने किंवा इंडी अलायन्सच्या वतीने, आघाडीच्या वतीने जे लढायला मैदानात लढवय्ये उतरतात त्यांचा आवेश जो आहे त्याचा पाणउतारा केला तर ते लढणार कसे? तुम्हाला आठवत असेल की कर्ण जेव्हा महाभारताच्या युद्धामध्ये लढायला निघालेला होता किंवा त्याला सेनापती केलेला होता, तेव्हा शल्य नावाचा राजा हा त्याचा सारथी झाला होता. म्हणजे कर्णाला त्या युद्धाच्या रणांगणामध्ये कुठून कुठे न्यायचं, कसं न्यायचं ही ज्याच्यावर जबाबदारी होती, तो कर्णाला आपला पराक्रम दाखवण्याला मदत करण्यापेक्षा त्याला सतत नामोहरम करणारीच बडबड करत बसलेला होता की तू दासीपुत्र आहेस, तू दस्युपुत्र आहेस, तू क्षत्रिय नाहीस, तू काय लढणार, तू काय पराक्रम करणार. असली बडबड जर कर्णाचा सारथी शल्य राजा करत असेल तर कर्णाने प्रयत्नांची शर्थ करायची कशी? आपण क्रिकेटच्या मैदानात बघतो की एखाद्या खेळाडूला, एखाद्या संघाला पाठबळ देण्यासाठी त्यांचा चाहता वर्ग स्टेडियमवर बसलेला असतो आणि त्यांच्या नावाचा जयघोष वगैरे करत असतो. त्याच्याऐवजी त्या खेळाडूंना खच्ची करण्यासाठी जर घोषणा होत असेल तर मग त्या खेळाडूचा आवेश गळून पडत असतो. चिदंबरम यांना काँग्रेसच्याच सोनिया गांधी वगैरे नेत्यांनी इतकं मोठं करून ठेवलेलं आहे की चिदंबरम हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेता मानले जातात, पण संघटनात्मक पातळीवर किंवा निवडणुकीच्या रणांगणात हा माणूस चमचाभर देखील पराक्रम गाजवू शकत नाही, कर्तृत्व दाखवू शकत नाही.
पण माध्यमांमध्ये ज्येष्ठ नेता, अभ्यासू नेता, बुद्धिमान नेता म्हणून जी त्यांची एक प्रतिमा गेल्या 20 वर्षामध्ये तयार झालेली आहे, त्याच्या परिणामी त्यांची जी वक्तव्य असतात त्याचा परिणाम त्यांच्याच पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यावर, मध्यम कार्यकर्त्यावर, दुय्यम नेत्यावर होत असतो. तसाच काँग्रेस प्रणित आघाडीच्या इतर नेत्यांच्या जनमानसावर होत असतो, कार्यकर्त्यासकट मतदाराच्या मानसावर होत असतो, मनस्थितीवर होत असतो. आजच्या क्षणी देशामध्ये जी काय काँग्रेसची मतं असतील किंवा जी काय इंडी अलायन्सची मतं असतील, मतदार असतील, जे कोणी भाजपचे कट्टर विरोधक आणि भाजपच्या पराभवाला आसुसलेले असे मतदार असतील, त्यांचा जो 2024च्या निवडणुकीत भाजप आणि मोदींचा पराभव करण्यासाठी उत्साह आहे, आवेश आहे, त्याच्यावर तुमचे चिदंबरम यांची असली वक्तव्य पाणी पाडत असतात. आणि म्हणून चिदंबरम यांचं हे वक्तव्य हे मतदानावर फार प्रचंड परिणाम करणार नसलं तरीही जे आवेशात आणि उत्साहात इंडी अलायन्सच्या वतीने लढू शकणारा जो नेता वर्ग आहे, कार्यकर्ता वर्ग आहे, त्याची हिंमत मात्र चिदंबरम आपल्या असल्या वक्तव्यातून खच्ची करत असतात. आणि म्हणून मी त्याला धमाका म्हटलेला आहे. अशा लोकांना जर राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियांका वड्रा वेळच्या वेळी आवरू शकत नसतील तर मग काँग्रेस पक्षाचं नुकसान आतूनच होणार आहे आणि किंबहुना आपणच ते नुकसान करणार आहोत. आपल्या सगळ्या नालायकांना सोनिया गांधी, राहुल गांधींनी इतकं मोठं करून ठेवलंय आणि आपल्यासारख्या नाकर्त्यांवर निवडणूक लढवण्याची जबाबदारी सोनिया गांधींनी सोपवलेली असेल तर मग आपण पक्षाला निवडणूक जिंकून देऊ शकत नाही. हा जो चिदंबरम यांच्यातला आत्मविश्वास आहे त्यातून आलेलं हे वक्तव्य आहे. त्यामुळे ते 100% खरं आहे असं भाजपचा समर्थक असून सुद्धा मी मानणार नाही. याचं कारण चिदंबरमना निवडणुका लढवणं, जिंकणं यातलं काहीही कळत नाही. एक दोनदा ते निवडून आलेत ते द्रमुक वगैरे यांच्या मेहरबानीमुळे, आणि अगदी सुरुवातीला आले तेव्हा राजीव गांधींची इंदिरा हत्येनंतरची जी लाट होती त्यामुळे निवडून आले. बाकी तळागाळातून काम करत, संघटनेत काम करून संघटनात्मक बळावर आणि कौशल्यावर निवडणूक जिंकणं ही चिदंबरम यांच्या आवाक्यातली गोष्ट नाही. आणि म्हणूनच देशात भाजपची हवा आहे असं जर चिदंबरम म्हणत असतील तर त्याच्यावर त्यांच्या पक्षातले लोक किती विश्वास ठेवतील माहीत नाही, पण भाजपचा कुठलाही ज्येष्ठ नेता चिदंबरम यांच्या असल्या वक्तव्याने खुश होण्याची बिलकुल शक्यता नाही. हां, पण तरीही त्यांच्या वक्तव्याची मी सांगितली जी उपयुक्तता आहे ती उपयुक्तता काँग्रेस आणि इंडी अलायन्समधला आवेश गळून पडण्यासाठी मात्र उपयुक्त आहे. कारण आपल्यासमोर खरोखर लढणारे चिदंबरम सोडून इतर काँग्रेसचे किंवा विरोधी पक्षाचे नेते आहेत, त्यांचं मनोधैर्य जर चिदंबरम खच्ची करत असतील तर त्या वक्तव्यामुळे भाजपला गुदगुल्या नक्की होतील, नक्की होतील. पण असे चिदंबरम एकटेच नाही आहेत. आत्तासुद्धा तुम्ही बघाल तर इंडी अलायन्समधल्या विविध पक्षांबरोबर जागा वाटपासाठी ज्यांची निवड राहुल गांधी वगैरेने केली आहे, त्यामध्ये ते भूपेंद्र बघेल आहेत, अशोक गेहलोत आहेत. या लोकांचं नेमकं कर्तृत्व काय आहे? गेहलोत यांनी स्वबळावर कधीतरी काँग्रेसला राजस्थानमध्ये जिंकून दाखवलंय का? ज्या ज्या वेळेला काँग्रेसला बहुमत मिळालं तेव्हा आयत्या बेळावर नागोबा बसावं तसं गेहलोत हे मुख्यमंत्रीपदी बसलेले. मला आठवतं त्याप्रमाणे 2009मध्ये भाजपने सत्ता गमावलेली होती राजस्थानमध्ये, बहुमत गेलेलं होतं. अशा वेळेला प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष CP Joshi म्हणून होते, ज्यांनी खूप मेहनत केली होती आणि त्यांनाच मुख्यमंत्री करणार अशी चर्चा पण होती. पण दुर्दैव असं की CP Joshi यांनी पक्षाला राजस्थानच्या विधानसभेत बहुमताने निवडून आणलं, पण स्वतः CP Joshi एक का दोन मताच्या फरकाने आपल्या विधानसभा मतदारसंघात पराभूत झाले आणि आपोआपच त्यांचा मुख्यमंत्री होण्याचा चान्स गेला आणि त्यामुळे परत एकदा दुसऱ्यांदा अशोक गेहलोत हे मुख्यमंत्री झाले होते. 2019मध्ये असं, 18मध्ये असंच झालं. 2018मध्ये सचिन पायलटने अख्खा राजस्थान पिंजून काढला आणि वसुंधरा राजे यांच्या नेतृत्वाखालच्या भाजपचा पराभव केला. तेव्हाही परत सोनिया गांधी, राहुल गांधी यांना पटवून अशोक गेहलोत मुख्यमंत्री झाले. म्हणजे ज्या माणसाला आपल्या राज्यात देखील संघटनात्मक काम करता येत नाही पण त्याचे फुकटचे फायदे उठवता येतात, असा माणूस इंडी अलायन्समध्ये काँग्रेसच्या वतीने जागा वाटप करायला जाणार आहे.
दुसरे बघेल आहेत किंवा जी जी नावं मी ऐकली, मला आता लक्षात पण राहिली नाहीत, 2 तासात नावं विसरून गेलो मी, पण त्यामध्ये एकही माणूस असा की जो संघटनात्मक पातळीवर पक्षाला बळ देऊ शकेल आणि इंडी अलायन्सचं पारडं जड करू शकेल, सुटसुटीत रीतीने जागा वाटप घडवून आणू शकेल असा माणूस मला दिसत नाही. उलट मी म्हणेन की काल परवा ज्या तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसला सत्तेवर आणलं गेलं, रेवंत रेड्डी हा माणूस नव्याने मुख्यमंत्री झाला, त्यासाठी प्रभारी म्हणून काम केलेले आमच्या महाराष्ट्राचे माणिकराव ठाकरे यांनी जे संघटना कौशल्य दाखवलं त्यांची पाठ काँग्रेसमध्ये थोपटली गेलेली नाही. आत्तासुद्धा हे जे काही इंडी अलायन्सचं नाटक चालू आहे त्यामध्ये पराभवाच्या गर्तेत फेकल्या गेलेल्या काँग्रेस पक्षाला आणि पराभूत मनोवृत्तीने एकत्र आलेल्या इंडिया अलायन्सला लढण्यासाठी सिद्ध करायचं असेल तर माणिकराव ठाकरे यांच्यासारखा थंड डोक्याचा पण संघटना कुशल माणूस आवश्यक आहे. रेवंत रेड्डींचं कौतुक झालंय, पण रेवंत रेड्डी आणि अनेक गटात विखुरलेली तेलंगणातली काँग्रेस ही परत एकत्र आणण्यासाठी ज्यांनी पडद्यामागे राहून काम केलं, गटातटातले वाद मिटवले आणि एक लढाऊ जथ्था तयार केला तेलंगणात काँग्रेस पक्षाचा, त्याची दखल हायकमांडने घेतली नाही. इथेच इंडी अलायन्स पराभूत झाली असं म्हणावं लागेल. कारण परत एकदा अशोक गेहलोत असो किंवा बघेल असोत, हे सगळे मीडियावर जगणारे नेते आहेत आणि त्यांच्याकडेच जर जागा वाटपाची जबाबदारी काँग्रेसकडून सोपवली गेली असेल तर त्याचा चुथडा होणार हे खात्रीपूर्वक बाळगा. मला वाटते कमलनाथचा पण त्यात समावेश आहे. ज्या कमलनाथने 1 सप्टेंबर नंतर पुढची बैठक भोपाळमध्ये होणार असा इंडी अलायन्सचा निर्णय होता, तो धाब्यावर बसून 3 महिने इंडी अलायन्सची बैठक होणार नाही अशी पाचर मारली, तो जागा वाटपात आहे. ज्याने समाजवादी पक्षाबरोबर 6-7 जागांचं वाटप करायला नकार दिला आणि अखिलेशला दुखावला आणि मध्य प्रदेशात होऊ शकणारी काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थानिक आघाडी मोडून टाकली, तोच कमलनाथ जर इंडी अलायन्समध्ये जागा वाटपाच्या पथकामधला एक नेता असेल तर इंडी अलायन्सच्या जागा वाटपाचा चुथडा आजच झालाय असं आपण समजून घ्यायला हरकत नाही. हे जे कमलनाथ, मी मध्यंतरी एक व्हिडिओ केला होता हिंदीमध्ये की ज्यांची एक्सपायरी डेट झालेली आहे, जी माणसं आता पक्षासाठी आणि स्वतःसाठी सुद्धा उपयुक्त राहिलेली नाहीत, ज्याला इंग्रजीमध्ये डेडवूड म्हणतात, किंवा आपल्या व्यवहारी भाषेमध्ये औषधं वगैरे खाद्यपदार्थ एक्सपायरी डेट असा एक प्रकार असतो की तो पदार्थ, ती वस्तू त्या तारखेपर्यंत वापरावी, त्यानंतर वापरली तर ती हानिकारक असते, असा त्या एक्सपायरी डेटचा अर्थ आहे. हे सगळे कमलनाथ असोत, अशोक गेहलोत असोत किंवा आणखीन कोण दिग्विजय सिंग असोत, चिदंबरम असोत, या लोकांची एक्सपायरी डेट पॉलिटिकली होऊन गेलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर विसंबून पक्ष चालवता येणार नाही, निवडणुका जिंकता येणार नाहीत. पण हे अशा काही उचापती करतील की त्यामुळे त्यांच्या अभावी पक्षाला जो फायदा झाला असता त्याचंही हे नुकसान करून दाखवतील. हे लोक पक्षाला हानिकारक झालेले आहेत. ते कुठच्या दंगल काय कुठच्या गाणं आहे ना ते, सेहत के लिए बापू तू तो हानिकारक है, तशी यांची गोष्ट झालेली आहे. बघू आता काय होतं. पण एक गोष्ट आहे, चिदंबरम यांनी नको त्याच्या वेळीला शहाणपणा करून तोंड उघडलंय, ते त्यांच्याच पक्षाला, काँग्रेस पक्षाला आणि इंडिया अलायन्सला मोठं नुकसान करणार आहे, याविषयी माझ्या तरी मनात काडी मात्र शंका नाही. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.